तर हॅलो गाईज, Mayur bhaskal या व्लॉगिंग चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, उंबरविडे या मैदानात मथुर दाखल झाला आहे. तर त्याला पाहण्यासाठी बघू शकता कशी गर्दी जमलेली आहे. ते पण सगळे मथुर फॅन्स बघू शकता कसे आलेले आहे आणि मथुर फॅन्स सगळे सर्व मथुर फॅन आहेत. आणि बघू शकता मथुर बैलाची फिटनेस. हा उंबारलीचा वजीर, हा शार्दूल आणि तो बघू शकता तावडीचा शंभू, हा चिखलीकरांचा महबूब तीन रसा आणि हा मेहरबान. आणि महबूबची टिटवीसोबत गाडी जमलेली आहे आणि यांची घरचीच गाडी पळणार आहे महबूब आणि मेहरबानची. तर बघू, प्रेक्षणीय लढत आहे आणि बघू शकता बैलांना बांधायला सोय. आणि बघू पशेनी मुरबाड यांचा बच्चा पण मैदानात आलेला आहे. तर बघू शकता बैलाची फिटनेस. तर मित्रांनो, जगन शेठ दुधाळे यांचा महादेव पण मैदानात आलेला आहे आणि त्यांची नवीन खरेदी. तर मित्रांनो, मथुर खाली पळण्यासाठी जात आहे, तरी बघू शकता त्याला पाहण्यासाठी किती गर्दी जमलेली आहे.